बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील शिंदेच्या शिवसेनेला आता वज्रास्त्र मिळाले आहेत. माजी आमदार भाऊसाहेब तात्यांच्या भूमिकेमुळे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांची ताकद वाढल्याची चर्चा सुरू झाली आहे. सत्तानाट्य वेगवेगळ्या पद्धतीनं आजवर महाराष्ट्रानं अनुभवलंय, परंतु आता हेच सत्तानाट्य वैजापूरच्या पार्श्वभूमीवर सुरू झालंय की काय असं वाटायला लागलं. स्ट्रोक पे मास्टर स्ट्रोक असा सामना वैजापूरच्या राजकारणात रंगायला लागलाय. याचंच उदाहरण जर म्हटलं तर नुकतेच एकनाथराव जाधव यांची भाजपमध्ये प्रवेश प्रक्रिया, यानंतर लगेचच डॉक्टर दिनेश परदेशी, बाळासाहेब संचेती, अविनाश पाटील गलांडे यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आता या प्रवेशानंतर वैजापुरात भाजपची ताकद वाढल्याची चर्चा सुरू झाली. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे भाजपचा पहिला स्ट्रोक हा सौम्य होता, परंतु दुसरा स्ट्रोक मात्र जोर का झटका धीरे से लगा अशा पद्धतीचा होता. यावर शांत बसतील ते बोरनारे कसले? स्थानिक कलगीतुऱ्यात असलेले परदेशी विरुद्ध बोरनारे हा सामना बुद्धिचातुर्यानं बुद्धी पातळीवर युद्धासारखा सुरू आहे. आता यात विधानसभेला शिंदेच्या शिवसेनेत वैजापूरच्या या सामन्यामध्ये सामनावीर ठरलेले माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर यांच्या पक्षप्रवेशानं राजकीय वलयात भुवया उंचवल्यात. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आमदार बोरनारेंच्या पुढाकारातून तात्यांचा प्रवेश आज होणार आहे. या चर्चेला उधाण आला असलं तरी हा बोरनारेंचा मास्टर स्ट्रोक असल्याची ही चर्चा आहे, कारण आमदार बोरनारे मास्टर स्ट्रोकच्या बाबतीत सौम्यपणानं भूमिका घेत असतात. ऐन विधानसभा निवडणुकीपूर्वी उबाठा शिवसेनेला जय महाराष्ट्र केल्यानंतर माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर शिंदे सेनेच्या गोटात जाऊन मिळाले, परंतु काही दिवस विश्रांती घेतली आणि त्यांनी आता शिंदे सेनेत शिंदे सेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज म्हणजे अठरा मार्च रोजी चिकटगावकर यांच्या सहज त्यांच्या समर्थकांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते त्या शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे. यापूर्वी तात्या दादांच्या राष्ट्रवादीत जातील अशी चर्चा होती, मात्र तल्लख बुद्धीच्या तात्यांनी यावर माध्यम प्रतिनिधींना सखोल खुलासा केला नाही, कारण विधानसभा निवडणुकीत त्यांनी सरांना केलेली मदत म्हणजेच भविष्यात तात्या शिंदे सेनेतच जातील यावर शिक्कामोर्तब झालं आणि यामुळं तात्यांची भूमिका कळत होती. विधानसभा निवडणुकीपूर्वी मात्र वैजापूर तालुक्याचे राजकारण ढवळून निघाले होते. भाजपचे डॉक्टर दिनेश परदेशी उबाठा शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आणि ही आवई सुरू झाल्यानंतरच लगेच चिकटगावकर हे अलर्ट मोडवरती आले आणि लगेच त्यांनी पक्षनेत्यांशी अबोला धरला, पक्षीय कार्यक्रमास दांडी मारायला सुरुवात केली. त्यानंतर काही दिवसांनी झालं तसेच डॉक्टर परदेशींच्या पक्षप्रवेशानंतर शिक्कामोर्तब झालं आणि शिक्कामोर्तब होता चिकटगावकरांनी उबाठाला कायमचा जय महाराष्ट्र केला. यानंतर विधानसभा निवडणुकीपूर्वी महत्वाच्या अनेक घडामोडी आपल्याला पाहायला भेटल्या. त्यामध्ये वैजापूरच्या तालुक्याचे राजकारण ढवळून निघालं होतं. यासोबतच भाजपचे जे आहेत डॉक्टर दिनेश परदेशी उबाठा शिवसेनेकडून उमेदवारी घेतली. उमेदवारी घेतल्यानंतर त्यांच्या विरोधात प्राध्यापक रमेश बोरनारे हे पुन्हा एकदा उमेदवार म्हणून समोर आले आणि यामध्ये एक जंगी लढत झाली. या लढतीमध्ये मोलाची भूमिका निभावली ती आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकर यांनी. चिकटगावकर यांनी आमदार बोरनारेंना साथ दिली. त्याच वेळेला असं वाटत होतं की चिकटगावकर आता शिंदे सेनेत जातील, परंतु काही काळानंतर कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आणि त्यासोबतच पक्षीय संबंधामुळे ते राष्ट्रवादीकडे जातील अशी चर्चा होती. चिकटगावकरांनी शिंदे सेनेचे आमदार रमेश बोरनारे यांच्या तंबूत जाण्याचा आता निर्णय घेतलाय. दरम्यान विधानसभा निवडणुकीत त्यांनी बोरनारेंसोबत काम केलं. गेल्या काही दिवसांपासून ते विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून त्यांच्याच सोबत दिसत असले तरी राजकारणात फारशी त्यांची सक्रियता नव्हती. माजी आमदार भाऊसाहेब तात्या पाटील चिकटगावकरांनी हा प्रवेश अचानकच का घेतला यावरती मात्र प्रश्नचिन्ह उभं राहिलंय. अठरा मार्च रोजी म्हणजेच आज दुपारी मुंबई येथे त्यांच्या समर्थकांसह कार्यकर्त्यांचा प्रवेश होतोय. विशेष म्हणजे या कार्यक्रमात पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये वैजापूरचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे हे उपस्थित असणार आहेत.